इतक्या उशीर असतो का?
हा ना, उशीर लागला मला यायला.
कायचा उशीर, कवाच झालंय बसलोय तुझी वाट बघत.
अरे आता सोडत नव्हती ना, त्याच्यामुळे वेळ झाला मला.
काय त्या सासूला सांगायचं काहीतरी.
मग सांगितलं ना क्लासला चालले म्हणून.
काय ती सासू.
तिला बरं करायचे होते शेवाया, मी म्हटले क्लासला जाते मी, आले मग.
तू उगाच लग्न केलं त्याच्याबरोबर राव.
मग तू नाही भेटला ना मला पहिले.
भेटलो असतं तरी काय केलं असतं होय तेव्हा?
मग केलं असतं, पण आता काय त्या नवऱ्यासोबत मला बळच राहावं लागतं, दिलं आई वडिलांनी करून.
हा होय. काय ती काळ्यात काय ठेवलंय?
आता मरू दे बाबा, आता काय करू.
तू अशी रूपवान दिसायला आणि ती काळा, तो यातून त्या जमीन आसमानाचाच फरक असेल, तो ढेकळात पडला तरी सापडायचा नाही.
जाऊ दे, मग तू नाही भेटला ना मला.
तेच झालं फरक. होय, किती दिवस माझ्याभर अशी राहणार आहे?
एक वेळेस मी नवऱ्याला सोडून पण तुझ्यापासून लांब नाही जाऊ शकत मी.
मग दे की नवऱ्याला सोडून.
खरंच का?
हा दे, मी सांभाळतो तुला.
तुम्ही तर काही पण बोलतोय.
काय नाही, खरं बोलतोय. ते त्या काय ठेवलंय त्याच्यात आता, अशी पण येतेच माझ्याकडे म्हणल्यावर.
अरे तुझं नाही, पण तुझे घरचे मला ठेवतील का? एक्सेप्ट करतील का ते?
घरच्यांचं मी अरे घरच्यांचं मी बघतो, मी आहे ना, मी कशाला आहे?
नाही पण माझं लग्न झालंय ना आधी.
मला मंजूर आहे म्हणल्यावर तू का काळजी करते? मी सांगतो माझ्या घरच्यांना. मग असं लपून भेटायचं ते बरोबर वाटतं का?
ते तर मलाही नाही बरोबर वाटत. आता किती दिवस आत्याला नवऱ्याला खोटं बोलून मी यायचं इथं.
मग? म्हणजे तू जाणार आहे म्हणायचं?
कुठं?
मग असं तू म्हणते किती दिवस बोलायचं म्हणल्यावर?
नाही तसं नाही, मग घरच्यांना मी किती दिवस असं खोटं बोलायचं ते म्हणते मी.
मग त्यासाठी सांगतोय, दे त्यांना सोडून, काय त्यांच्याकडे तरी. होय ना, खरंच लय भारी दिसते आज. तू ह्या साडीत अशी एकदम अप्सरा असल्यासारखीच दिसते.
खरंच?
पण एक सांगू का तुला, राग नाही येणार?
नाही, बोल ना.
आता तो काळा नवरा त्याच्यासोबत असल्यावर ना असा इतका जीव जळतो की बस, बळच सहन करावं लागतं रे.
मला तरी कुठं आवडतोय.
लग्न तर केलंय असं वाटतं यवान चोन सणा सणा काना खाल्ला हो. पण जाऊ दे, ती काय म्हणतात ना, येड्याच्या हातात दिलं गाजर, त्याने केलं चोळू चोळू जार, तसंच एक. होय, तू काय कारण सांगून येते?
तेच म्हणते क्लासला चालले म्हणून.
हा होय.
हम्म.
दरवेळेस एकच कारण ना.
मग आता दुसरं काय सांगू? क्लास लावलाय, मग त्या निमित्तानं तुला तरी भेटता येतं मग मला.
हा होय, पण आज लईच भारी दिसते हा.
खरं का?
ती तिळण तीन.
आज तू पण भारी दिसतोय.
तुझ्याशिवाय ना अजिबात करमत नाही. मला माहिती मी माझी रात कशी घालतो. तो फोटो बघू बघू पार. जाऊ दे आता, काय सांगू तुला.
मलाही करमत नाही रे तुझ्या बिगर.
फोन नाही करीत, काय नाही.
अरे मी घरात राहते, कशी फोन करू? माझ्या आत्या राहतात ना घरात.
हम्म.
ते सारखे पुढं मागं करीत राहते माझ्या.
ते काय करते ना पुढं माग?
मग आता हे काम सांग, ते काम सांग, चालूच राहतं त्यांचं.
हा हा हा.
मग टाइमच भेटत नाही मला तुला फोन करायला.
होय, ऐक ना बाळा, तू असं 2-4 दिवसात सुट्टी काढ ना, आपण कुठेतरी फिरायला जाऊ.
काय? बरं ठीक आहे, मी ना मैत्रिणीच्या घरी जाते म्हणून सांगते काहीतरी.
लावित्यान का?
आता बघते ना, काहीतरी करते न करत सांगते सुट्टीचं.
नक्की कर बर का, तेवढं 2-4 दिवस राहता येईन सोबत.
नक्की आता मी. हा थांब ना मग, मला घरी जाऊ दे, मी सांगते.
हम्म.
पण करते काहीतरी नक्की सांगते त्यांना मैत्रिणीकडे जाते म्हणून काहीतरी बहाणा.
हा कर. हा.
जाऊ मग आपण.
म्हातारे झोपत मळती काय?
का रे बाबा?
हा?
झोपली होती बाबा. अरे देवा रे, का आला?
काय का का आला म्हणजे?
हा.
तुझी सून कसली त्या एका पोला बरे मला गावली आणि नारळाच्या खाली बसल्यात आणि गुलू गुलू बोलतात.
हा, काय म्हणतो?
मग काय खोटं बोलतोय मी?
नाही रे. अरे तो खरंच पाहिलं का? डॉक्टर सांगतो मला काय. अरे ती कलास लावलेला आहे, ती कलासला जाते रोज.
कलासला जाते का वसात घेऊन जाते पोल? हा,
अरे काय सांगतो इतकी.
तुझ्या सोनाला लाज नाही, लज्जा नाही. असलं डोकवून बघतोय मी आणि गुलू गुलू बात. हा,
आणि तो बघितलं तिने, तो बघितलं तिने पाहिलं नाही काय तुला?
स्वतःच्या डोळ्याने बघितले, स्वतःच्या डोळ्याने. हा,
काय बाबा करावा करावा काय सांगतो
काय करावं म्हणजे? बोंबलत बस बाया.
मला नको राव बाबा, बॉम्बला आताच गेलाय शिमगा होऊन.
हा, आताच गेलाय.
हा
मग जा की सोनाला वाचव.
मग काय सुन मरण काय तिकडे कालासला गेली ती. तू काय कसं सांगतो, नको अन्याय करू.
जा गेली. अन्याय बिन्याय मला कला येत नाही, मी चांगलंच सांगतोय.
हा तुम्हाला मग तिला वाचव मग काय. अरे देवा, पाय दुखत आहेत, मरत आहेत गुडघ माझ.
दाबोय आजी, तुमचा माझ्या विश्वास नाही ना? चला, तुमची सून काय गुण गाते ना तिकडे दाखवतो.
हा नाही बाबा.
चला उठा.
बर बाबा बया काय रे, खरं नाही काय आले नशिबाला, काय नाही कोणा आठवू देवा. चल बाबा.
नशिबाला काय आलंय तिथं जाऊन बघा की आम्हाला काय सांगताय. चला चला की.
बर बाबा चल.
ऐक ना, मला एक छान साडी घेऊन दे ना.
हा, तू भेटायला 3 दिवसातून एकदा येते आणि त्यातूनच साडी मागती.
मग आता काय मागू मग?
पप्पी माग देतो लगेच.
काय?
अरे पप्पी, परत कधी येणार?
आता परत बघते ना आता.
कधी?
आता 4-5 दिवसांनी.
4-5 दिवसांनी.
हम्म.
परवा दिवशी, आता उद्याच दिवस क्लासला जा.
नाही रे बाबा, माझ्या आत्या पाठवायची नाही मला.
चल पाठवीन त्या म्हातारीला, काय कळतंय?
तुला नाही माहिती बाबा, म्हातारीला आगाव आहे ती.
काय कळतंय म्हातारीला?
हा हा, काय चाललंय हे? तर तुझा कलास आहे काय? होय कर थोबाड तोंडी. होय बोलशील का आता? का हात काढ थोबाड बघून तुझं थोबाड पोली ते का रे? हा मला म्हणली मला कलासला जायची, सेवा करायची मला, इकडे झक मारली काय चालली काय इकडं? इथं करायचं आहे काय तुझा? चल बोल ना आता, का शिवलं काय तुझं आता? का रे हे नाटक का काय नाही? काय चाललं तर खरं बोलायचं का नाही आता? चल बोल,
काय नाही.
खरं बोल बर का. बोलायचं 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 काय आता सांग.
बघा बघा कसं आहे सून बघा तुमची. सुनाचं काय गाल लाल करा मऊ मऊ मेकअप करून याच्यासाठी इथे लाज वाटते काय?
होय मला म्हणली काय धोरण तू कुठं आला उठून? थांब,
इथं गाल लाल करा, इथं मेकअप करून येते, लाज नाही, लाज लाज नाही.
अजिबात नाही पळायचं, तो जागा उभा राहायचा. मला काय असेल खरं सांग. का ग आता कशाला माग माग दबती? हा मला चुकून आली हुकून तू मला एवढं म्हणतात तू झोप किती काय असेल ते मला खरं बोलायचं आणि खरं सांगायचं. का तुम्ही म्हाताऱ्या माणसाला फसविता? तुला तरी लाज पाहिजे जीवाला. मला म्हणली सेवाय करायच्या तर म्हणली माझा कलाच आहे. इथं कलाच होता काय भामटे तुझा मुडे? चल बोल, सांग मला काय केलं तो? कुठं कलाच होता तुझा? मला सांगून द्यायचा.
मी क्लासला चालले होते आत्या, फक्त 5 मिनिटं बसले होते मी.
इथं काय गटुडतं काय तुझ्या बापाचं कायचं? या माधर पशी बसायला या माधरच्याच मनुष्य.
आजी तुम्हाला काय काय सांगू, इकडे फिरायला जायचं गोव्याला कुठं कुठं.
हा होय,
खोटं बोलतोय हा काळ तोंड्या.
पण तू काय म्हणली बोलली काय सांग बरं, तू खरं बोलायचं काय पाहिजे तुला?
काय नाही पाहिजे सोड.
पण तू माझा लेक टाकून हिथं का आली? तुझ्या माझ्या लेकान तुला काय कमी पडून दिलं तेव्हा तू हिथं आली कलासला म्हणून निघून?
मग काय दिलंय का
हा या मूर्खा संग तू नादावली इथं.
आत्या? मी क्लासला चालले होते, तो बसला होता, मग मी 5 मिनिटं उभी राहिले त्याच्यासोबत इथं. मग
अगं इतकी झाडा खाली पार खाली बसली, इथं कलास असतो का खाली बसून 5 मिनिटं? असला कलास असतो का? इतकं फसून येत असेल म्हाताऱ्या माणसाला. तू किती जणाला आणि कुणा कुणाला फसवलं असेल असं? हा कुठं कलास होता तुझा? नीट बोल मला, सांग रे काय होतं तुमचं इथं झाडाखाली? चल बोल लवकर, बोलायचं का ठोका टाकू?
आज आज चालतो.
का म्हणालता आज तुला काय काम पडून दिलं लेकान तेव्हा इथं आला? हा आजच आलता म्हणतो मादरच्या, सांग तू बोल आधी.
आत्या मी क्लासला चालले सांगितलं तुम्हाला, मग
आणि आज काय सांगू आजी, म्हणली ते म्हणला कॉलेजला सुट्टी झाली ना माझ्याकडे भेटा येत झालोच, आपण फिरायला जाऊ
होय
तो खोटं
अग
कुठे बी.
बोलतोय आत्या तो.
पण तुला अशी झक मारायची ते ना लग्नाच्या आधी चपली चपली नीट नीटकी आई घालायची. कशाला का इतका एवढा राडा करून ठेवला? काय कम पडून दिलं माझ्या लेकाचा अपमानाची बाजू करते आणि इथं गाडो मरती. तुला आधी कळत नव्हतं का? सुचत नव्हतं का? हा आम्ही आमच्या मनाला म्हणलं असं हे गाव जाणी तिकडे 56 का झोपेन आम्हाला गरज नाही.
ते खोटं बोलतोय, ते खोटं बोलतोय काही पण.
मग कमी तर कमी माझ्या लेकाला तरी काय केलं लावायची नको होती तुला, आहे का माहिती?
बघ ना
ए खोटं बोलतो का खरं बोलतो सांग त्याला नीट.
कधी खोटं बोललोय खरं बोलतोय.
खोटं बोलतोय.
काय
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का आत्या?
लय विश्वास आहे मला झाडाखाली बसलेलं दिसल्यामुळं, अति विश्वास होता तुझ्यावर, पण आता जिनभर सुद्धा नाही राहिला. इतका अन्याय केला, इतक्या अति केला, काय तुला कम पडलं होतं म्हणून साऱ्या गावात वाटोळ करून ठेवलं, नाक नाही ठेवलं अजिबात. लेकाला अपमानाची बाजू केली त्याला आता उद्या पेटणी फिरायची पंचायत.
हा, तुला असंच करायचं होतं आधी तो झक मारायची, सांगायचं तरी कमी तर कमी, असं मला जमत नाही पटत नाही म्हणून. हा, त्याच्याकडे काय बघत, माझ्याकडे बघतो. त्यांनी सांगितलं म्हणून बघत काय, त्यांनी मला चांगलं सांगितलंय. काय हे मूर्ख पोरग त्याच्या नादी लागली. अगं ही भांड कुत्र आहे आणि त्याच्या मागे पळती, काय तरी पाहिजे ना त्याला. ते तर ते बी त्याच्यावर नालायक आणि तू त्याच्यावर सात नालायक. एवढी अपमानाची बाजू केली, चल फट निघ. गेला तो आता भाड खाऊ निघून, जायचं का त्याच्या माग? हो बसली तिथं, काय कारण बसायचं आता का बोलाय ना भामटी, चल पुट निघ. तिच्याकडे बघावाच लागन आता चांगला सोमवार. हा, खुशाल बसली बाहेर, हे कळची पोरगाला सांगाय म्हणून माहिती झालं.